हॅलो साहेब, एक अपडेट घ्यायचा होता हवामान संदर्भात.
हा बोला. हा, नमस्कार.
हां साहेब, जसं तुम्ही मागील आठवड्यामध्ये हवामान संदर्भात अपडेट दिलं होतं की राज्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात भरपूर प्रमाणात काही ठिकाणी तर नद्या नाल्यांना पूर परिस्थिती देखील होईल, तर नक्कीच आपला अंदाज पूर्णतः 100% ठरला साहेब. इकडे नद्यांना देखील पूर्णतः भोरे पाणी आलं, म्हणजे खूपच पाणी गेलं साहेब.
हॅलो, आणखीन एक काय म्हणत होतो, 30 जुलैपर्यंत जायकवाडी धरण भरण.
हो हो, नक्कीच सांगितलं साहेब ते.
भरलं ना, पाणी सुटलं ना.
हो, त्याच्यातले दरवाजे देखील ओपन करण्यात आले साहेब याच्या गोदावरी नदीमध्ये मी बघितलं ते.
हो हो, आजच सोडले.
हो आहे ना, तुमचंच मला तरी वाटतं तुमचं स्टेटस का काही न्यूज बघितलं त्या संदर्भातली.
हो हो.
तुमचं इंस्टाग्रामला रील बघितले, आत्ता लक्षात आलं माझ्या.
हो हो.
हो, तर पुढील आता ऑगस्ट लागू लागला साहेब, तर ऑगस्टचा पहिला आठवडा कसा राहील थोडक्यात?
सुरुवातीला काय करू आपण, नगर जिल्ह्यासाठी घेऊ, अहिल्यानगर.
हो हो, नक्कीच.
काय झालं अहिल्यानगरकडं ना काही भागात म्हणजे पाऊस आहे पण धरण झोपणार आहे, म्हणजे असं खूप नाही आता.
हो हो.
आणि आता मी इकडं अहमदपूरकडे आहे, तर इकडं मुग काढायला आले बरं काय.
हो हो.
म्हणजे परिस्थिती कशी आहे बघा, तिकडं कमी आहे इकडं असं. तर अहिल्यानगरच्या शेतकऱ्याला सांग का आणखीन उद्याचे दिवस थोडं सरीव सरीच आहे तुरळक, म्हणजे लय मोठा सध्या तरी पाऊस नाही.
जादा आहे. हो हो.
पाऊस येईल त्यांना म्हणा 10, 11, 12, 9, 10, 11, 12च्या दरम्यान पाऊस येईल तिकडं.
ऑगस्टच्या का?
हो, 9 ऑगस्ट 10, 11, 12 पर्यंत अहिल्यानगरला.
हो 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 हो.
त्याच्यानंतर आपण काय करू, इकडं पाऊस कुठं कुठं पडणार सांगतो आता.
हो
सध्या ना ते सूर्यदर्शन सांगतो.
हो.
आता पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सांगता 11 जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी 1 तारखेला पूर्व विदर्भात 1 तारखेला सूर्यदर्शन होईल.
हो
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ.
हो, म्हणजे उद्याच.
आणि मग पश्चिम विदर्भात काय होईल, उद्या काय होईल आणि परवाच्याला काय होईल, 2 तारखेला काय होईल, चांगलं होईल पण 2 पासून.
हो हो.
आणि त्याच्यानंतर आता मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, हिंगोली, वाशिम, लातूर, बीड, धाराशिव, संभाजीनगर, म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये ना मराठवाड्यामध्ये 2 तारखेला म्हणजे एक उद्या तर खूप ठिकाणी होईलच, पण 2ला मात्र खूप असं आणखीन निवळलं, 3ला आणखीन वाढत जाईल, 4ला आणखीन वाढत जाईल, असं म्हणजे क्लिअर क्लिअर होत जाईल, समजा एकदम सूर्यदर्शन राहील.
हो हो.
त्याच्यानंतर मग पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र 2 तारखेपासूनच सूर्यदर्शन होईल, कारण की ते डाळिंब शेतकऱ्याचे खूप फोन येत होते.
हो, नक्कीच नक्कीच साहेब.
हा, हे पाऊस कधी बंद होईल, सूर्यदर्शन असल्यामुळे त्यांच्यावर डाळिंब मर की मर रोग गेले मर ते, तर त्यांच्यासाठी ती आनंदाची बातमी.
हो हो.
त्याच्यानंतर सातारा, सांगली, तिथे कोकण पट्ट्याचा ते पाऊस सरी सरी कोल्हापूरपर्यंत ते चालूच राहणार त्या तिकडल्या बाहेरल्या सरी.
चालेल. हो, किती तारखेपर्यंत साहेब थोडक्यात?
आता नाशिककडं आणखी उद्याचे दिवस आहे थोड्या सरी सरी आहेत, पाळे येतील समजा एक अर्धे पाळे 10-20 मिनिटाचे, 10-15 मिनिटाचे.
हो हो. हो.
मग राज्यात आता ना सांगायचं झालं तर 8 तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे.
8 ऑगस्ट पर्यंत.
8 ऑगस्ट पर्यंत. आणि 9 ऑगस्टला मात्र राज्यात काय होणार, पाऊस सुरू होणार. तर सुरुवातीला सांगतो, तर ही आपली अंदाज कर्नाटकचे शेतकरी देखील बघतात.
नक्कीच नक्कीच.
मी गेलतो ना तिकडं, तर तिकडे प्रोग्राम झाले ते तिकडे निपाणी, बेळगाव, त्याच्यानंतर बेटकिया, तिकडल्या भागातले शेतकरी जर ऐकत असेल तर त्यांच्यासाठी 9 तारखेला मात्र तिकडं पाऊस सुरू व्हायला 8लाच तसं सुरू होणार आहे.
हो. हो. हो.
8, 5ला सुद्धा कर्नाटककडे सुरू होणार आहे, 5, 6, 7, 8ला.
हो. हो.
त्याच्यानंतर ती पाऊस काय होणार आहे, 9 ऑगस्टला सोलापूर जिल्हा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, त्याच्यानंतर आपलं पंढरपूरकडे एक जास्त पडणार आहे, इकडं लातूर, बीड, परभणी, त्याच्यानंतर नांदेड, यवतमाळ आणि आता चंद्रपूरकडे ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त राहणार आहे.
सोलापूर साईड. हो. हो.
9ला. 10ला काय होईल, ते पाऊस आणखी थोडा पुढं सरकणार आहे. 10ला पाऊस ते पुन्हा पुण्यापर्यंत जाणार आहे. पुणे जामखेडमध्ये, आष्टी जामखेड आहे ना, कर्जत, दौंड त्या भागात जरा पाऊस कमी येतात, त्यांना ते 10ला पाऊस होणार आहे.
हो नक्की. हो.
11ला पुन्हा नगर जिल्ह्यात जाणार आहे, अहिल्यानगरकडं.
अहिल्यानगर.
11, 12 म्हणजे 10, 11, 12 अहिल्यानगरकडे पडणार आहे.
हम्म.
म्हणून अहिल्यानगरच्या शेतकऱ्यासाठी खरं ही आनंदाची बातमी, 10, 11, 12चा पाऊस तिकडे येणार आहे.
हम्म. म्हणजे साहेब विचार केला तर यावर्षी अहिल्यानगर नगरच्या म्हणजे नगरकडील भाग थोडक्यात कमी पावसाचा म्हणजे समज.
हो,
हम्म. तसं तर साहेब तुम्ही जो अंदाज दिला होता आपल्या मराठवाड्यासाठी खास करून मी सांगू शकतो, कारण की आपण मराठवाड्यात म्हणून म्हणतो, तर नक्कीच मला तरी अशा वाटतं की आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पावसाची जवळपास पुढील 15 दिवस काहीच अपेक्षा किंवा आवश्यकता नसेल.
नाही काहीच नाही. तुम्हाला सांगतो, आता जर पाऊस आला तर शेतकऱ्याचे कापसच गेले समज.
हो नक्कीच, कारण की साहेब आता
कारण की ना आता ह्या पावसाने इतके सगळे खालून पानं सडायले तर खूप खराब झाले.
हो, आणि परत फवारणी घ्यायची आता राहिलेला दुसरा आता.
तर आता फक्त पाऊस कुठं लागणार आहे तुम्हाला सांगतो, नंदुरबार, नाशिक, उत्तर महाराष्ट्राकडे एक पाऊस लागणार आहे, तर त्यांना पाऊस येणार आहे 10, 11, 12ला.
हम्म. हो, समजा 8 ते 10 दिवसाचा कालावधीत अजून.
हो, 10, 11, 12 ऑगस्टला उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव त्यांना एक पावसाची गरज आहे.
हम्म. हो.
अहिल्यानगर भाग, कोपरगाव तिकडल्या भागासाठी, राहुरी, जामखेड, पुन्हा दौंड, कर्जत त्या भागाकडे एक पावसाची गरज आहे.
हो. हो.
आणि इकडं गंगाखेडचा एक इकडला एक भाग आहे थोडा, गंगाखेड परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेडचा काही भाग आहे, तिकडे जोरात आहे इथं.
साहेब. हो. बरोबर. हो. साहेब.
पण तिकडे एक गरज आहे, तर त्यांना मी म्हटलं की आता येणार आहे 9 तारखेच्या नंतर येणार आहे त्यांना.
हो, परंतु एक तुम्हाला अपडेट द्यायचं होतं साहेब, जसं तुम्ही सांगितलं होतं की नद्यांना पाणी देईन, तर नक्कीच नद्यांना दुथडी भरून पाणी गेलं बरं का साहेब इकडे मराठवाड्यातल्या भरपूर भागामध्ये. आणि
काल पण जालन्याला खूप झाला ना पाऊस परवा दिवशी.
हा, परवा दिवशी झाला साहेब. म्हणजे आता 2 दिवसांनी थोडी विश्रांती आहे, परंतु मागच्या आठवड्यामध्ये तरी एवढा झाला ना साहेब, तर एक दिवस तुम्हाला मी व्हॉट्सअपला मेसेज देखील केला होता. त्या दिवशी डायरेक्ट दुपारी 3 वाजेपासून लगातार पाणी, म्हणजे 4 पासून लगातार चालू होता, तर रात्रीच्या 8-9 वाजेपर्यंत, म्हणजे पूर्ण संततधार पाऊस म्हणू शकतो आपण, असा पाऊस चालू होता साहेब. हो, आणि त्याच पाण्यात तलावांना देखील पाणी आलं भरपूर भागात.
हो.
हो, तेच म्हणलं साहेबांकडून आता बरेच दिवस झाले अपडेट घेऊन, आता जवळपास 8-10 दिवसाचा कालावधी, तर पुढील अपडेटची बरेच शेतकऱ्यांना प्रतीक्षा असते, तर म्हणलं तुम्हाला फोन करा.
आता इकडे आम्ही याच्याकडे आलो, उदगीरकडे आलो, तिकडे चांगला पाऊस झालाय.
आता सध्या आता कोणत्या करंट लोकेशनला साहेब तुम्ही सध्या?
आता सुरू झाला नेमका. आपलं माळेगावची यात्रा माहिती आहे ना ती?
माळेगाव म्हणजे कोणत्या जिल्ह्यात आलं?
उदगीर इकडे येते, अहमदपूरकडे येते.
हो हो हो.
लातूर जिल्हा.
हां, लातूर सर. ओके ओके, धन्यवाद साहेब.
ठीक आहे, इकडे खूप पाऊस झालेला आहे इकडं, म्हणजे लातूर जिल्हा.
आता सध्या सध्या पण का?
इकडे आता परत पुन्हा ते हे नंतर येणारच आहे म्हणतात 9चा पाऊस.
हो हो.
9चा पाऊस सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राकडे.
थोडं जादा समज.
हो.
आपल्या मराठवाड्यात तर साहेब आता भरपूर पाऊस होऊन गेला, कारण की आता काही ठिकाणी जे जे तुंबाच्या ठिकाणचे शेत आहे बऱ्याच शेतकऱ्यांचे, जसं की त्यात सोयाबीन आहे, कपाशी आहे, तर थोडं पिवळे पण पडायला लागले साहेब, कारण की जादा पाणी झाल्यामुळे.
हो ना, इकडे मेहकर बुलढाण्याकडे बी काही काही ठिकाणी खूप परिस्थिती, पाऊस जर चालू राहिला तर त्यांचे सोयाबीन गेले समजायचे.
हो, जादा पण पाऊस सहन होत साहेब पिकांना, कारण की काही मात्याच्या वावरांना काही होत नाही शेतांना, परंतु ज्या ठिकाणी थोडं पाणी साचतं, तुंब धरतंय.
हम्म. हम्म.
हो, आता तरी राहिलेल्या भागात मला तरी वाटतं की आता आपल्या मराठवाडा किंवा इकडं पश्चिम विदर्भ, विदर्भाच्या साईडला शेतकऱ्यांच्या राहिलेल्या, म्हणजे पहिल्यापासून ज्यांना सुटलं होते, मोठा पाऊस त्यांना झाला नव्हता, त्यांना देखील झाला असेल, कारण की भरपूर न्यूज बघितलं साहेब मी गेल्या मागच्या आठवड्यामध्ये.
हो ना.
हो, धन्यवाद साहेब.
ठीक.